नमस्कार, प्रियाज कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. बाजारामध्ये आता छान कैऱ्या दिसायला लागल्यात आणि आपल्या ताटामध्ये सुद्धा कैरीचं लोणचं, मुरांबा, चटणी असे पदार्थही दिसायला लागलेत. उन्हाळ्यामध्ये जेवणात असे आंबटगोड पदार्थ असले की जेवण छान होतं. तर आज आपण kairicha takku कसा बनवायचा ते बघणार आहोत. सुरुवात करूया. इथं मी एक वाटी कैरीचा किस घेतलाय. कैरी स्वच्छ धुवून त्याची साल काढून मग कैरी किसून घेतली आहे. एका बाउलमध्ये हा किस काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. मीठ कैरीमध्ये छान मिक्स झालं पाहिजे. आणि आता 10 मिनिटांसाठी हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत, जेणेकरून मीठ कैरीमध्ये छान मुरेल आणि त्याला पाणीसुद्धा सुटेल. तर 10 मिनिटांनी तुम्ही बघा कैरीला थोडंसं पाणी सुटलंय, म्हणजेच कैरी थोडीशी ओलसर झाली आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये म्हणजेच वर्षभरासाठी वगैरे हा तक्कू बनवणार असाल तर हे पाणी आपल्याला पिळून काढावं लागेल, जेणेकरून तक्कू जास्त दिवस टिकेल. पण मी हा कमी प्रमाणात लगेच खाण्यासाठी बनवते, त्यामुळे मी कैरीचं पाणी वगैरे काही काढून घेतलेलं नाही. तर आता आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे आणि कैरीचा आंबटपणा बघूनच गुळाचं प्रमाण तुम्हाला ठरवायचं आहे. इथं मी पाव वाटी गूळ घेतलाय, बारीक करून घेतलेला आहे आणि हा गूळ आपल्याला कैरीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ कैरीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. तर फोडणीसाठी मी तेल व्यवस्थित असं गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये पाव चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. फोडणी करपू नये यासाठी मी गॅस लगेच बंद करून घेतला. तेलाचं तापमान थोडंसं कमी झालं की त्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि लाल तिखट अर्धा चमचा घातलाय. तिखटाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर आता ही खमंग अशी फोडणी कैरीच्या किसावरती आपल्याला घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिसळून घ्यायचं आहे. आंबट गोड तिखट असा खमंग kairicha takku खूप मस्त लागतो. उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी म्हणून हा एक उत्तम असा पर्याय आहे. तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.